Hello guys, तर आज आम्ही बनवतोय akkha masur, जो आम्ही सकाळी बनवायचा ठरवलेला. आता किती वाजले?
आता वाजले 6:30.
6:30 वाजलेत आणि आम्ही आता डायरेक्ट संध्याकाळच्या स्वयंपाकालाच akkha masur बनवतोय. तर मी म्हटलं की आम्ही काहीतरी वेगळी स्पेशल रेसिपी बनवतोय, तर तुम्हाला पण दाखवावं.
ॲड करूयात. हां,
तुम्हाला पण दाखवावं आम्ही कसं कसं बनवतो, आम्ही कसं कसं स्वयंपाक करतो. तर आज संडे असल्यामुळं थोडासा आम्ही स्पेशल प्लॅन ठरवला होता की स्पेशल छान मसूर करूयात. पण आता तो आम्ही डिनर
आणि कांद्यामुळे माझ्या जरा डोळ्यात पाणी यायला लागलेलं आहे, कारण की मला एवढी सवय नाही ना. <chuckles>
<laughs> नाजूकपणा आवडतो खायला, कसं आवडतो? ओ वाव, मला खूप आवडतो मसूर कांदा.
पण जरा तिखटच येतो कांदा.
आणि सकाळी मला सांगून ठेवलंय, आम्ही एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की तुमच्या मसूरच्या 3 पट कांदा पाहिजे.
हो.
बरं मी सोलला.
हो, तू नाही घेतला का?
ठीक आहे, भरपूर घेतलाय कांदा.
होय.
हा, तर तेव्हा सांगतोय मला की भरपूर कांदा घे, हे कर ते कर.
नाही, पण कांद्यानं जरा डिश चांगला लागतात बरं का.
चांगलं लागतात. माझ्या डोळ्यात कसं येतंय पाणी?
पण मला काय म्हणायचं, तू केलंस का ह्याच्या आधी akkha masur?
नाही.
पहिल्यांदाच करतेस ना?
<laughs>
नाही, पण खरंच वर्षा छान शेफ आहे, कुक आहे. काय म्हणतात त्याला, कुकच ना? हां, छान स्वयंपाक बनवते, मस्त बनवते.
जे काय असेल ते स्वयंपाक छान बनवते,
म्हणजे YouTubeला बघून जर तिने एखादी रेसिपी बनवली ना तरी उत्तम बनवते.
तरी पण ती छान होती, YouTubeपेक्षा पण छान होती.
आता YouTubeची मी खाल्ली नाही ना.
पण तरी मला असं म्हणायचं ना, चांगलं वाटतं.
हां, म्हणजे बनवते, खूप छान बनवते.
आता मस्तपैकी मी मोहरी भरपूर छान टाकली, तडतडली मोहरी की जिरं सोडून टाकलं. त्याच्यामध्ये मी थोडीशी एक हिरवी मिरची टाकली, कारण मला YouTubeमध्ये असं समजलंय की थोडी एक मिरची टाकलेला चांगला असतं.
होय होय.
थोडासा ठेचलेला लसूण आता मस्तपैकी परतूयात.
छान.
आणि ह्याच्यामध्ये एक स्पेशल स्पेशल इन्ग्रेडियंट आहे अख्खा मसूरमध्ये, जो मला YouTubeवरूनच कळलाय, मी तुम्हाला सांगेल करताना.
काय ग?
तू बघितलायस की सकाळी व्हिडिओमध्ये आपण बघितलाय.
कुठला? हो, बेकिंग.
आत्ता नव्हतं सांगायचा, टाकताना सांगायचा होता स्पेशल.
अच्छा,
असं आधीच हे करतात का?
नाही. फक्त बेकिंग तर म्हणजे काय कळणार कोणाला बेकिंग सोडा आहे तो.
कळतं बेक. <laughs> धनराज यार, कांदा भरपूर कांदा टाकायचा.
आणि एक गोष्ट सांगू का, या वर्षाला ना कांदा भाजायची लय आवड आहे, म्हणजे पार त्याला करपवस तर भाजते.
आत्ता 2 मिनिटापूर्वी स्वतःच काय म्हणला की छान बनवते वर्षा स्वयंपाक, तर हेच रिझन आहे त्याच्या.
हो, पण ते कांदा लय भाजतेस तो.
तुला प्रॉब्लेम काय आहे?
बनव बनव, छान बनव.
आता मी मस्तपैकी
तर मी तिच्यावरती लक्ष ठेवतोय, तर तुम्ही मला तू इथं कशाला उभा राहिलास, कारण की अख्खा मसूरचा आम्ही एवढी हाईप केली सकाळपासून.
सकाळ कांदा असा मस्त, बापरे इतका कांदा झाला, आपली भाजी जास्त होईल का?
आता भाजल्यावरती कमी होणार आहे.
थांबा. आता ह्याच्यामध्ये इकडच्या साईडला मी मसूरची डाळ, सॉरी मसूर, akkha masur हे करून घेतलाय.
कशी झाला पण तू?
हो मग आमची कुकरची रिंग आतमध्ये अडकून बसली.
अरे वा, छान छान छान. जरा
<laughs>
वेगळाच वास येतोय. धुतलास ना नक्की?
ए धनराज, किती वेळा धुतलाय? शिजलेला डाळीचा कसा वास येणार धनराज?
डाळ नाही येते, मसूर आहे.
तेच शिजलेल्या मसूरचा.
YouTubeला व्हिडिओ बघत होती नाही त्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ, 2-3 व्हिडिओ बघितले, तर ते म्हणतात मसूरची डाळ, मसूरची डाळ.
मस्त शिजलं.
अरे तो akkha masur आहे, तुम्ही akkha masur म्हणताय, मग त्याला मसूरची डाळ का म्हणताय तुम्ही?
<laughs> धनराज त्यांनाच येड्यात काढत होता, असे कसे शेफ झाल्यात, त्यांना कळलं नाही का akkha masur केलाय का?
बघ काय.
अरे म्हटलं ठीक आहे, त्यांचे इतके इतके करोड करोड मध्ये फॉलोअर्स आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी कळत असेल.
हो, पण मसूर akkha masur बनवताय तर मसूरची डाळ नाही म्हणता येणार ना त्याला, तो अख्खा मसूरच आहे.
मग चुका माणसाकडूनच होतात धनराज, चुकलं असेल, आपल्याला बघताना तर कळतंय ना की तो अख्खा मसूर आहे म्हणून.
हो, बरोबर बरोबर.
मग त्याला काय, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची की
सॉरी. ही ना भांडताना नेहमी माझी कधीच बाजू घेत नाही. असं काय मी कुणाला काय म्हणलं की बाबा ह्यानं असं चुकी केली तशी केली, नाही नाही, पण ठीक आहे ना, काय होतंय, माणसाकडून चूक होतात.
आयडियली
माझी बाजू कधी नाही घेणार, कधीच नाही.
म्हणजे सत्याची बाजू घेते मी, तू नाही सत्या.
अहो मी चूक दाखवली म्हणजे सत्यच आहे ना ते.
हो, पण काय लगेच चूक दाखवायची?
सॉरी, बघितलं आता आपण समोर एक्झाम्पल आहे, बोलायची गरज नाही. झिप झिप.
ह्याचा कुणाचा? डॅनी पंडितचा एक व्हिडिओ.
हा
एक्सक्यूज मी, काय काय म्हणतो तो? काहीतरी म्हणतो, झिपिन झिपिन असं काहीतरी छान म्हणतो.
आठवण यार वर्षा, हा कांदा काय तिखट आहे का?
मग
तिखट नाही म्हणजे तिखटपणाचा कळस आहे. अक्षरशः माझ्या डोळ्यात बघा किती रक्त हे यायला लागलं, रक्त नाही, अश्रू यायला लागले.
रक्त. <laughs> आधी हाताला चट, आधी डोळ्यात पाणी, मग चांगला मिळेल अख्खा मसूर.
एवढं तिखट असतंय कुठं?
मग
हे बरोबर ना?
हे काय बरोबर नाही.
हा, झालं का ब्राऊन?
नाही, अजून काहीच नाही, अजून ह्याला टाइम.
गोल्डन?
आणि एक टिप देते तुम्हाला, कांदा नेहमी ना मंद आचेवरतीच भाजायचा. माझ्या सासूबाईंची टिप आहे, कांदा नेहमी मंद आचेवरती भाजायचा, म्हणजे त्याची टेस्ट छान, आर्क छान उतरतो.
हो का? आणि इंटेलिजंट आचेवरती नाही भाजायचा कधी?
<laughs> धनराज, मला नाही असला जोक आवडत. धनराज नेहमी असले जोक करतो पानसट, ज्याच्यात काहीच
बरोबर ना, मंद आच आणि इंटेलिजंट आच असू शकतं ना?
असू शकत.
मी असं ब्लॅक शर्ट घातला असं वाटतं ना की एक बॉडीगार्ड उभा आहे शेफच्या बाजूला, असं नाही ना वाटत?
बॉडीगार्डला एवढे मसल्स लागतात, एवढे साधारण.
हो साधारण आहे ना, मस्त आहे ना तसं.
हा
बरं आहेत छोटेसे.
आहे <laughs> आहेत आहेत, छोटे जरी असले तरी आहेत.
कमिंग सून, कमिंग सून.
नुसतं निवांत झोपून नाहीत कमिंग सून, त्याला उठावं लागतं, प्रयत्न करावे लागतात.
इथं बघ किती मस्त आले.
माझ्यासारखं बघ.
तर कांदा भाजलेला आहे नाही का अजून?
नाही थांब, अजून अजून थोडंसं
म्हणलं त्या तसं म्हणल्यावर तरी मला भाजलाय आहे का नाही?
नाही, अजून थोडासा भाजून द्यायचा. बरं, आता मेन इन्ग्रेडियंट टाकते मी ह्याचा, जे तुम्हाला मी मगाशी कुठं बोलले होते की एक असा मेन इन्ग्रेडियंट आहे अख्खा मसूरच्या भाजीत जो
जरा मेनच आहे.
जरा जास्तच मेन आहे.
हो का?
तर हीच आहे ती मेन गोष्ट, ते म्हणजे बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा.
हिडन सिक्रेट.
तर तो अगदीच मी ह्याच्यावरतीच घेते.
त्यांना काय होतं मला सांगा बरं, तुम्ही जर मेन म्हणता तर.
त्यांना काय होतं माहितीये का, कुठल्या पण गोष्टीत बेकिंग, हां कोणत्या पण गोष्टीत काय
बोल. काय नाही, ऑडियन्सला सांगत होतो.
काय सांगितलं?
सांग.
<laughs> बाता बाता म्हणतोस ना तू. <laughs> मग आता कसं सांगू बघा, कुठल्या पण गोष्टीत कसं असतं माहितीये का, बेकिंग सोड्याचं काम काय असतं, गोष्ट फुगवायचं, एरिएशन आणायचं त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यात पण काय होईल, मग ते पटकन शिजेल. आता तू असं कधी ऐकलंय का की कुठली पण डाळ जर शिजत नसेल का नाही, तर त्या डाळीमध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकतात.
म्हणजे डाळ नाही ना, अख्खा मसूर आहे.
हो, पण ते थोडंसं टाकलं की बघ आता असू दे धनराज, कांद्यात टाकलं तर ते नंतर मिक्सर ह्याच्यातच होणार आहे ना.
पण तू कांदा टाकलेस. अच्छा, चुका नाही काढत, मी विचारतो यार.
किती चुका काढाव्यात यार माणसाच्या. एक चमचा,
तिखट कर थोडं, तिखट कर.
हा भरपूर केलं, 2 चमचे, भरपूर छान तिखट केलं. चटणी टाकली मी, मीठ टाकली, थोडीशी हळद टाकते.
हळद टाकली होती मी.
नव्हती टाकली, पण टाकते ना, आपल्या भाजीला हळद असावी थोडीशी.
बरं, आता बाकीचं नको काय?
थोडी हळद टाकली. ते थांब की धने जिरे पूड टाकते. अरे थोडीशी धने जिरे पूड टाकते धनराज,
नको नको. बरं टाक,
त्याच्याशिवाय चव कशी येणार? धने जिरे पूड म्हणजे कसं आत्मा आहे.
जास्त नको टाकू.
एवढी अर्धा चमचा.
सगळ्यात बघत थोडी धणे जिरे पूड करून ठेवली किलोभर, सगळ्यात फेकते कना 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 नुसते.
धनराज, 2 मिनिटापूर्वी तूच व्हिडिओ साक्षीदार आहे, तू असं म्हणलायस की वर्षा छान स्वयंपाक करते.
हो छान तर बनवते.
मग थोडंसं तांबडं तिखट टाकू का? नाही, हिरवी मिरची पण टाकली, उगं व्हायचा झटका. डाळ टाकू का थोडं पाणी टाकू?
आधी डाळ टाक म्हणजे समजेल आपल्याला.
नाही, त्यांनी काय केलंय, थोडंसं पाणी टाकलंय, मग ते हे शिजवून दिलं मसाले छान आणि मग डाळ टाकली.
चालतंय ना मग.
पण अजून नको डाळ, कारण डाळात पाणी तर आहेच. डाळ टाक.
डाळीतलं पाणी टाकायचं थोडंसं फक्त नितळून, कारण काय होईल आपल्याला जास्त पाणी झालं तर प्रॉब्लेम नको व्हायला.
हा,
पण लागणार ते पाणी टाक,
कारण त्याला आपल्याला 20-25 चपात्या अय्या शकतो. पाण्याला जागा आहे का नाही आपल्याकडं?
उद्या तर डबा न्यायला लागते वाटते, जरा जास्तच झालाय,
धनराज तरी मी किती कमी भिजत टाकले रे, फुगले.
फुगले वाटतं चांगलं.
उद्या हाय डब्याला
तर अशा पद्धतीनं माझ्या हेल्पनं वर्षानं बऱ्यापैकी आता akkha masur केलेला आहे.
बऱ्यापैकी. आता मला बोलायला नको लावूस धनराज.
काय माझा तुला मोरल सपोर्ट होता इथं उभं राहून मागं की वर्षा कर, छान बनव.
काय मदत केलीस तुम्हाला सांग. मी मी इथं बसून हे केलं काय, तू यायच्या आधी मी कणिक मळून ठेवली, लसूण सोलला, कांदा चिरून ठेवला, मग तू आलास फ्रेम मध्ये. मी
माझा सपोर्ट नव्हता तुला, मोरली सपोर्ट नव्हता तुला.
कशासाठी सपोर्ट होता?
मी तो उभं राहिलो की बाबा वर्षा कर
आता काय तुला बोलू, जाऊ दे. पत्ता सपोर्ट लय सपोर्ट मोरल अजून कसला.
होता ना. छान छानच म्हण.
हो अयो धनराज लय तिखट
तिकडे झाले होय, जाळून दूर संगच. हो
झटका.
लिंबू आहे ना आपल्याकडे, लिंबू पिळून हाणू, सुट्टी द्यायची नाही पण.
लिंबू भरपूर आहे. नाही पण ह्याला अजून पाणी भरपूर टाकायचंय धनराज.
छान असा मस्त वास सुटला अख्ख्या मसूरचा, भूक लागली मला चांगली.
आणि अजून ह्याला एक वेगळी हे आहे. अजून एक एक्स्ट्रा आहे गोष्ट.
ट्रिक आहे काय?
ह्याला मी तडका देणार आहे वरनं लसूणचा, चटणी, लसूण, थोडीशी तिखट नको आता का, तेल, लसूण
होय, अगं चटणी टाकते. का लसूण टाकला ना आपण भाजीत?
नको मरू देत मग नाही है ना.
नको हा ना, भाजीत टाकला लसूण आपण कशाला वळ वळ बास झालं, लागला असं टाकू परत समजा.
बस का पाणी है ना.
मला वाटतं मन बारीक याच्यावरतीच हे कर उकळ,
हो हे काय आता पहिली एक उकळी येऊ देत ना, पाणी तर ऑलरेडी आपण गरम केलेलं आहे.
गरम टाकलेलंच आहे.
आता बघ हे फेस कशामुळे आला भाजीला सांग.
कशामुळे
तू जर हुशार असशील तर तुला कळ. सांग.
वरून पाणी ओतलं त्यामुळे
एक आठव, डोकं लावतो ज्या गोष्टीवरती आपण खूप डिस्कस केलंय.
बेकिंग सोडा. हां, आता केक नाही ना कारण की मला बेकिंग सोडा फक्त केकचाच आठवतो लहानपणी.
मग भजीमध्ये नाही टाकत, टाकतात.
नाही माहित मला, पण मला लहानपणीच आठवतंय केक करायचा म्हणलं बेकिंग सोडा पाहिजे, बेकिंग सोडा आहे का बघा असे म्हणायचे.
खायचा सोडा. हो वाटतंय हे छान होईल.
वर्षा काय करतेस?
कणी वेळ गोळा करते, गोळे चपात्यांची तयारी.
हो बघा वर्षा किती मल्टीटास्किंग आहे बघा तुम्ही. म्हणजे इथं भात शिजतोय, इथं akkha masur बनतोय आणि वर्षा आता चपाती करायला घेतली. आणि किती मिनिटामध्ये? 6:30ला चालू केलं आहे आपण, आता 7 वाजायला 10 मिनिटं कमी आहेत. म्हणजे फक्त 20 मिनिटामध्ये तिने भाजी टाकली, भात टाकला, चपात्या पण करायला घेतल्यात.
तयारी तयार.
तयारी केली असेल आधी अर्धा तास केली असेल, म्हणजे तासावर तर स्वयंपाक उरकतेस की तू. खरंच प्राऊड ऑफ you. छान हा छान. म्हणजे रोजच अशी बनवते, एकदम फास्ट बनवते स्वयंपाक. कसं जमतं तुला एवढं
जमवावं लागतं. आता एक एक व्यक्तीची जबाबदारी माझ्यावरती म्हणल्यावरती काय, जी व्यक्ती, हा मग जी व्यक्ती काहीच करू लागत नाही मला, त्या व्यक्तीची जबाबदारी माझ्यावरती.
ह्या खांद्यांवर बरं किती करू लागलोय मी आज तुला. हो मसूरवरती माझं लक्ष आहे.
धनराज यार प्लीज हा.
हो
लक्ष नुसतं ठेवून काय, नुसतं लक्ष ठेवून काय करणार आहेस?
मिक्स पण करतोय मी बघ.
ठीक आहे.
खाऊ लागणार तुला परत मी.
आता ह्या काय करायचं सांगू आपल्याला?
हा.
कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या ना की कुकर उतरून ठेवायचा, हे इकडे शिफ्ट करायचं आणि तवा इकडे ठेवायचा,
हा. ओ नाईस.
जेणेकरून काय होईल, मला चपात्या भाजता येतील. म्हणजे चपात्या झाल्या की 5 मिनिटं बसून गरम गरम जेवायला बसू. मसूर आहे 30 रुपये पावशेर आणि आमच्या दोघांसाठी आम्ही भिजत टाकला 15 रुपयाचा, म्हणजे अर्धा पावशेर. अर्धा पावशेर तसाच आहे, म्हणजे 15 रुपया दोन झाले ना शिट्ट्या, एकच झाली.
पहिली झाली.
तर 15 रुपयांमध्ये सुंदर अशी भाजी, म्हणजे बाकीची प्रिपरेशन आहे पण तरी. आणि नॉर्मल भाज्या घ्यायला गेलो ना, पालकची भाजी 40 रुपयाला पेंडी. म्हणजे पालकच्या भाजीचे आपले आपले बेनिफिट्स आहेतच, पण
पण अशा कडधान्याच्या भाज्या पण केल्या पाहिजेत.
हो, पण मी ज्या करत नाही जास्त करून किती.
तर वर्षा भरपूर थकली असेल, थोडं पाणी दे, म्हणजे परत नव्याने जोशील स्वयंपाक करायला, चपात्या लाटायला. कारण की खरंच टफ आहे बरं का स्वयंपाक करणं. गरम तर किती होतं इथं, गरम जास्त होतंय.
तर मला लागली भूक, नाही एवढी भूक पण लागल जेवायला बसल्यावर.
म्हणजे वाचताना असं खाऊ वाटतंय जास्त.
आता काय करूयात, मस्तपैकी लिंबू चिरून लिंबू पिळू. वा, लय भूक लागली. अरे आता पहिला लागलेली ना.
हा, होईल की जरा.
शिट्टी शिट्टी हो ग.
अशी करू उचलू म्हणजे नो.
नको नको नको, मग काय फायदा. मला वाटते
त्या शिट्टीला टेक्निकली काय म्हणतात? Technically dead weight valve
whistle, म्हणजे जेव्हा आपलं प्रेशर असहनीय होईल तेव्हा ते आम्ही काय करू,
म्हणतात. म्हणजे ते हे वरचं वजन आहे. आता हे उतरून ठेवायचं ना, उतरून ठेवायचं ना सर, मागं सर.
ते उतरून खाली खाली मी ठेवू, हा नाहीतर परत तिकडे नको, इकडे ठेवू ना.
हा उतरायचं ना. हा ते उतर.
उतर उतर राज, चेष्टा नको, कुकर गरम आहे.
हा, तूच मला उतरून ठेवायचा.
उतरून म्हणजे खाली.
आम्हाला असंच माहिती, उतरायचं कोंबडे बिंबडे उतरायचं ना, कसं उतरतात.
कोंबडा उतारतात.
तूच म्हणजे उतरून ठेवायचं कुकर खाली.
उतरून म्हणजे खाली ठेवायचा. आता हे गॅस चालू कर.
बरं, काम एकदम पद्धतशीर असतं, अजिबात एक्स्ट्रा भांडं नाही पडणार कुठलं किंवा काय असं नाही का, इकडे तिकडे पसारा नाही पडणार, पद्धतशीर काम व्यवस्थित.
मग मग
आणि ठरलेल्या गोष्टी त्या सगळ्या. हे चपातीचं भांडं, ह्यात चपाती काढायची, असं नाही की हे बाबा सापडत नाही तर नाही नाही, त्यातच पिठाची वगैरे पण तिने सोय कशी केली असं ना, सारखं पीठ लावायला लागते ना, तर डबाच काढून ठेवलाय.
नको नको, ते दाखवू नको. तर मी एका डब्यामध्येच पीठ काढून ठेवलंय, जेणेकरून काय होतं माहितीये का, आपण जर सारखं पीठ काढायला मग ते पिठाचं पीठ काढून ठेवा, मग पीठ परत भरून ठेवा. आणि हे काय मी नाही, बरेच लोक करतात, बऱ्याच बायका करतात हे. खरं तर माझा अगोदर डब्बा ह्याचा पण असायचा, चपातीला तेल लावायचा ह्याचा स्पेशल डब्बा असायचा. पण नंतर काय व्हायला लागलं माहितीये का, जास्त मग ते खराब होतं, कारण आपण पिठाचा हात घालतो ना त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे मग मी आता वाटीत घेते, म्हणजे कसं धुवायला येतं.
तीच वाटी हा, रोज तीच वाटी, वेगळी नाही, सिस्टमॅटिक काम.
मग
विषय खोले.
जिथं विषय खोल तिथं आम्ही गोल.
चपाती पण गोल आहे.
वाव, जुळलंय. ही चपाती गोल नाहीये, दिसत नाही ना त्यांना?
ती पहिली आहे ना, दिसते, सगळं दिसते.
चपाती पण दिसती.
मिकी माऊस सारखी दिसते का जरा ती?
कोणासारखी का दिसा हे बघा गाईज, मी करते गोल पण चपाती. आता ही बघा, ही बघा कशी छान गोल झाली. कधी कधी होतं असं तसं इकडं तिकडं. माझ्या चपात्या फुलतात पण छान हो, पण आता आज काय कुणाची नजर लागली, कुणाची नजर लागली काय माहित.
नाही नाही, फुगल्यात ना.
नाहीतर माझ्या चपात्या अशा टंब टमकी सारख्या फुगतात.
टंग टंग बाजे टंग टंग तशा है ना. म्हणजे किती मल्टीटास्किंग वर्षा तुम्हाला सांगतो. वर्षा जॉब करते, वर्षा कंटेंट बनवते, वर्षा स्वयंपाक करते, वर्षा घरावरते, वर्षा धनराजची काळजी घेते, वर्षा धनराजसोबत भांडते, है ना.
वर्षा वर्षा धनराजची काळजी घेते. ते सांगणं गरजेचं होतं.
छान पण आहे.
काय छान?
पण म्हणजे नाही का सगळं करते भरपूर. आता बघा किती छान चपाती झाली बघा तुम्ही, गोल अशी नाही का, दिसणारच कळते किती मऊ असेल ते.
हो.
असं एका साईडला मसूर शिजतोय, एका साईडला चपाती तयार होते गरम गरम असं वाटतं.
धनराज, तू खातोस का गरम गरम?
नको. नाही, सोबत नाही, काहीच गरज नाही.
खरं खातोस का? खायचं असेल तर खा मग गरम चपाती.
आणि हो, रोज सकाळी गरम गरम जे खायला असतं बरं का मला, म्हणजे नाश्त्याच्या टायमिंगला डायरेक्ट जेवण असतं मला दोन चपात्यांचं.
धनराज यार, चांगलं आहे ना, चांगलं.
काय चांगलं सांगतो की मग, म्हणजे जबरदस्ती का होईना पण दोन चपात्या खायलाच लावते मला. मी जे म्हणून ना की नाही भूक, नाही भूक, नाही नाही खाच.
म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, दिवसभर आता मी ऑफिसला असते, त्यामुळे त्याला गरम गरम परत नंतर तो कधी खाणार ना, त्याच्यामुळे मग मी सकाळी जेव्हा चपात्या करत असते तेव्हा भाजी आधी माझी झालेली असती, तर मग मी त्याला म्हणते की खा तू चपाती खा, जेणेकरून गरम गरम त्याला पण खायला भेटेल. मग आम्ही नाश्ता करत नाही, कारण मला टिफिन घेऊन जायचं असतं ऑफिसला, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट चपात्याच बनवते, म्हणजे डायरेक्ट स्वयंपाकच बनवते, नाश्ता नाही बनवत.
तवाच बनवतो.